हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी आणि माझ्याकडून सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर पहा, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, आमच्याकडे आज भरपूर पाऊस आहे आणि पाऊस थांबण्याचं नावच घेत नाही आहे, बाहेरसुद्धा पडू नको म्हणत आहे. तर या ठिकाणी आता मी आषाढी एकादशी तयारीसुद्धा केली आहे. या ठिकाणी स्वच्छपैकी भांडे घासून घेतलेले आहे आणि आता मी करायला घेणार आहे पूजा. हे सर्व भांडे मी पितांबरीने स्वच्छ करत असते, कारण पितांबरीने जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि भांडेसुद्धा खूप स्वच्छ होतात. तर आता मी जात आहे देवघरात आणि माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि तुम्हाला मी दाखवते आता मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे ते. आणि शहरात कसे फुलं वगैरे मिळत नाही, तर आम्ही विकतच फुलं आणलेली आहे. तर हे पाहू शकता, या ठिकाणी माझी पूजा झालेली आहे. आणि आज मी तुम्हाला आषाढी एकादशीच्या निमित्ताने एक छोटीशी कथा सांगणार आहे. तर ती कथा म्हणजे विठ्ठलाच्या कानात जे कुंडल आहेत मास्याचे, ते मासे का आहेत? तर एक भक्त असतो, तो भक्तिभावाने विठ्ठलांना काहीतरी देण्यासाठी आणतो आणि त्याच्याजवळ तो कोळी असतो, त्यामुळे त्याच्याजवळ द्यायला दुसरं काही नसते शिवाय मासेच्या. तेव्हा तो विठ्ठलासाठी मासे आणतो आणि विठ्ठलाला ते अर्पण करतो. परंतु बाकीचे लोक त्याला अडवतात, मंदिरात जाऊ देत नाही आणि म्हणतात की विठ्ठल देव आहे आणि तो मासे वगैरे कसा घेणार, प्रसाद वगैरे, त्यामुळे तू आज जाऊ नको. तेव्हा विठ्ठल स्वतः प्रसन्न होतात आणि त्या कोळ्या कोळ्याजवळचे जे मासे आहेत ते आपल्या कानात घालतात आणि म्हणतात की प्रत्येक भक्त हा माझा आहे आणि त्याची भक्तिभावाने जोही मला अर्पण करेल ते सर्व मी घेणार आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे विठ्ठलाने ते कोळ्याने आणलेले जे मासे आहेत ते आपल्या कानात धारण केलेले आहे. तर या ठिकाणी मी करायला घेतली होती उसळ. आपला नाश्ता वगैरे करून झाला होता. नाश्त्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, आंबा आणि फराळी चिवडा नाश्ता केला होता. आणि या ठिकाणी आता मी दुपारच्यासाठी उसळ बनवून घेत आहे आणि उसळीसोबत खायलासुद्धा बरेच काही आहे, मग ते तुम्हाला पाहायलाच मिळणार आहे. तर तर या ठिकाणी मी झाकण ठेवून साबुदाणा मस्तपैकी होऊ देत आहे. झाकणान कसं त्यावर थोडं पाणी पडते आणि आणि आपला साबु साबुदाणा जो आहे आणि मऊ आणि अजून लुसलुशीत होतो. तर या ठिकाणी मी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे आता. आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे सुद्धा उसळ कशी मोकळी मोकळी होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. तर यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून झालेलं आहे आणि आता मी थोडी साखरसुद्धा घालून घेतलेली आहे, कारण मी लिंबूसुद्धा घातलं होतं. तर आता या ठिकाणी सर्वात शेवटी घालणार आहे मी उकडलेले बटाटे. उकडलेल्या बटाट्याची उसळ मला खूप आवडते, म्हणून मी नेहमी उकडलेले बटाटेच टाकत असते उसळमध्ये. तर या ठिकाणी माझी उसळ बनून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर मग तुम्हीसुद्धा या आता फराळ करायला आणि तुम्हाला मी दाखवते आज मी फराळामध्ये काय काय बनवलेले आहे ते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आंबा आहे, हा लंगडा आंबा आहे, त्यानंतर उसळ आहे, फराळी चिवडा आहे आणि त्या त्यासोबत फोडणीचं दहीसुद्धा मी या ठिकाणी बनवलेलं आहे. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.